हा, इथे दोन बाजूला आहे, इकडे इकडे दोन बाजूला उभं राहा. कृपया सर्व माहेरवासींना, माहेरवासींचा मान तुमचा आहे, उभं राहायचं आहे. चला या ठिकाणी सनई सनई वाजू. नाही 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 वाजू द्या ते सनई नको, वाजू द्या. आपणाला भाग्य आज लाभलेलं आहे, कारण संतांनी जगाला माणसातल्या देवाची सेवा करण्याची निर्मळ दृष्टी दिलेली आहे आणि आज आपणाला ते सौभाग्य लाभलेलं आहे. हा बसवा बसवा बसवा, वेगळ्या आहेत आपण आणलेला. हा बघा की अजून आहे की अजून एक बंडल आहे. हा, तरुण माहेरवासीन असतील कृपया त्यांनी वयस्कर माहेरवासींना खुर्चीसाठी जागा द्या, बाकी माहेरवासींनी इथं उभं राहायचं आहे. ज्यांना बसण्याची अडचण आहे त्यांच्यासाठी खुर्ची द्या.
क्रांती भक्तीचा मळा या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. माहेरवाशिणी सन्मान सोहळा वीस पंचवीस, मस्करवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे हजारो माहेरवाशिणीच्या साक्षीने रंगला लक्ष्मी आई मंदिराचा सुवर्ण महोत्सव. वृद्ध माहेरवाशिणींनीही घेतला सहभाग. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. माहेरच्या साड्या स्वीकारताना गहिवरल्या मस्करवाडी नंबर दोनमधील माहेरवाशिणी.
माहेरवाशिणींचा हा सन्मान सोहळा पाहून वाटतं, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. रामकृष्ण हरी.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण. माऊली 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 माऊली. हो हो हो, गोळका करू नका, गोळका करू नका. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, वा वा वा, राधा कृष्ण. इकडे इकडे या. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण माऊली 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 म्हणा. माऊली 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 राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल. इकडे या राधा कृष्ण, इकडे या राधा.
देवाला मागे या. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. माऊली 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 माऊली. सुंदर माझे जाते बहुत फेर जरा फेर फिरते बहुत. गावो कौतुके तो ये रे विठाला. गावो कौतुके तो ये रे गावो कौतुके सासू आणि सासरा.
हॅलो, या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे आणि आनंद घ्यायचा आहे. हा सोहळा स्वर्गी नाही, आजचा दिवस उद्या नाही. होता सहभागी व्हा सर्वांनी. चला
शिव शिवा दोन्ही कोणते गे त्यांना फेर धरायचा.
हरे राम हरे राम. गोल धरा, गोल धरा सर्वांनी, गोल धरा. होता गणपती उठा, गोल धरा. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण
आवाज द्या.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम
आवाज द्या.
राम हरे हरे.
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. वा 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 माऊली.
कृष्ण
राधा राधा कृष्ण राधा हरी बोल.
कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा हरी बोल.
राधा राधा
राधा राधा कृष्ण राधा.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला,
पांडुरंग हरी विठ्ठला, पांडुरंग हरी विठ्ठला,
पांडुरंग हरी विठ्ठला, पांडुरंग हरी विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठला, पांडुरंग हरी विठ्ठला,
पांडुरंग हरी विठ्ठला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला,
सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, उठा, सहभाग घ्यायचा आहे.
आनंदी झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
रंग खेळू चला, रंग उधळू चला, रंग खेळू चला, रंग उधळू चला, आला आला जगाना आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्रीला यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले,
अष्टमीच्या रात्रीला यमुनेच्या तीरीला गोकुळ अवतरले.
गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले.
गोड हसू गालात नाच गाऊ तालात पैंजण थर थरले.
गोपी आला नटून काना आला नट आला नव्हतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती
सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
श्री अनंता
चला सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे, आजचा दिवस उद्या नाही.
पद्मनाभा नारायणा,
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा,
जगव्यापका जनार्दना,
जगव्यापका जनार्दना,
आनंद घना अविनाशा,
आनंद घना विनाशा.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा.
हरी बोल राधे राधे. आ श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा.
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदनाला.
गोपाला गोपाला रे प्यारी नंदनाला.
प्यारे नंदनाला मोहन मुरलीवाला.
प्यारी नंदलाला मोहन मुरलीवाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदनाला.
गोपाला गोपाला रे प्यारी नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदनाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदनाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदनाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेवा पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम लक्ष्म्याच्या नावे सिद्धनाथाच्या नावे मराठीच्या नावे
रामनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. चांग भले चांग भले चांग भले सटवायच्या नावाने चांग भले. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सिद्धनाथ भगवान की जय. लक्ष्मी चलाना चांग भलं.
सोहळ्याकरता लाभलेला आहे. आणि या बीसी ग्रुप सर्वांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. संकल्प सोडला जातोय. बीसी ग्रुपचे प्रतिनिधी रवींद्र प्रकाश मस्कर यांच्या वतीने संकल्प सोडला जातोय. तुम्ही.